नमस्कार, मी वैद्य पंकज पवार, भगवान धन्वंतरी ध्यान मंदिर येथील नक्षत्रवनातून आपणा सर्वांचं स्वागत करतोय. सामका आयुर्वेदचा मुख्य उद्देश आहे निरोगी शरीर व आनंदी मन, आनंदी व उत्साही मन. यासाठी दिनांक 8 डिसेंबर ते 15 डिसेंबरच्या दरम्यान धन्वंतरी ध्यान प्राणायाम योगासन शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे शिबिर सकाळी 7 वाजता चालू होईल आणि 8 वाजेपर्यंत राहील. यामध्ये सकाळी 7 ते 7:15 पर्यंत भगवान धन्वंतरी ध्यान मंदिरात मार्गदर्शित ध्यान शिकवण्यात येईल. 7:15 ते 8 वाजेपर्यंत सूर्यनमस्कार, प्राणायाम, विविध आसनं हे शिकवण्यात येईल आणि 8 वाजता आयुर्वेदिक काढा सर्वांना देण्यात येईल. तरी या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि त्वरित आपण नोंदणी करावी ही विनंती. धन्यवाद.